मान देता तुम्हा त्याच अपमानासाठी माझा जन्म झालाय. रसिक प्रेक्षकजन, लीना सावंत आणि मंगेश सावंत यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे बहुमूल्य 100-100 रुपयाचं पारितोषिक आहे. याचा स्वीकार सर्वांच्या आशीर्वाद. रसिक प्रेक्षकजन, सहदेव कामत 100 रुपये, बाळा गावडे 200 रुपये, रघुनाथ उर्फ भाऊ मुळीक 100 रुपये, अजित गावडे 200 रुपये, तेजू राऊळ 200 रुपये, कविता राऊळ 200 रुपये, संजय कुडपकर 100 रुपये, दीपा सावंत 200 रुपये, सुहासिनी राऊळ तुळस हिनं सुद्धा माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे बहुमोल पारितोषिक दिलं, याचाही स्वीकार. तसंच लीना मालवणकर छोटी बालिका, या बालिकेनं माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी बहुमोल पारितोषिक आहे, याचा स्वीकार. लीना उदंड आयुष्य लाभो.
पाहूया कधी देवता नाही गंमत असते. मी पाहून येतो.
दक्षरा
आगळा वेगळा विचित्र.
आणि माझ्या पेक्षा निराळा.
माझू घरी वाहण्यासाठी आला असशील, भोजन करण्यासाठी आला असशील. अजून हवनाला वेळ आहे. हवन होऊ द्या, मग यज्ञशाळेत प्रवेश कर. आता जसा आलास ना तसा बाहेर.
हे माझं येणं झालंय ते भोजन भाऊ म्हणून नव्हे, महत्वाचं कारण आहे.
तर महत्वाचा
हा
हे मच्छका, इथं असे येणाऱ्या प्रत्येक जण असंच सांगत असतात, मी या कारणासाठी आलो, त्या कारणासाठी आलो. पण ऐक, मी भृगु महामुनी आहे, ब्रह्मरुद्र आहे. तसेच हा यज्ञ जे करताय ते यजमान म्हणून ज्यांना यज्ञ कंकण आपल्या हाती बांधलंय ते दक्षराज माझेच बंधू आहे. पण साऱ्या देवतांनी त्यांना अधिकार दिल्यानं ते सांप्रत हे कार्य करताय. तेव्हा कोणत्या आशेनं अभिलाषेनं आला अशी माघारी जा.
मग त्याच दक्षराजांची कन्या दाक्षायणी हिनं यज्ञाच्या उडी ठोकली आणि ती मृत्युमुखी पडलेली आहे. आणि त्याचा पुन्हा धाका भरा मला शंभू महादेवाने जन्म दिलाय, तो मातेच्या अपमानाचा सूर होईनासा.
अरे बापरे, म्हणजे ही ठिणगी अशी आहे तर?
हा हा.
वा, शंभूदेवाने उद्योगच काढलाय. पुन्हा शेंबड्या पोरांना आश्रय देतात, तर पुन्हा जटा आपटून जटानंदाला जन्म देतात आणि धर्मकार्य.